सध्या अकोला जिल्ह्यात पाऊस नसल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात प्रचंड हाल होत आहे. तरी आम्ही सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की विदर्भात अकोला जिल्ह्यात जोपर्यंत परिपूर्ण पाऊस पडत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणी करू नये, जेणेकरून त्यातून आपलं नुकसान नाही झालं पाहिजे. कारण की आज शेतीची मशागत करण्यासाठी सावकारांजवळून पैसे, काही सोनं गहाण ठेवून शेतीची मशागत करायसाठी अशी परिस्थिती शेतकऱ्यांची निर्माण झाली. म्हणून आम्ही आवाहन करतो की शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, जेणेकरून 5 ते 6 इंच पाणी जमिनीत मुरत नाही तोपर्यंत पेरणीची घाई करू नये. आणि पिकिवी आणि कृषी विभाग यांनी जोपर्यंत आवाहन होत नाही तोपर्यंत कोणत्याही शेतकऱ्यांनी अकोला जिल्ह्यात व विदर्भात पेरणीची घाई करू नये, हेच आम्ही सर्वांना आवाहन करतो. आणि जोपर्यंत परिपूर्ण पाऊस होत नाही तोपर्यंत कोणीही पेरणी करू नये, एवढंच आम्ही आवाहन करतो. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.